जय श्रीराम मित्रांनो, आज आपण येडूरला आलो आहे वीरभद्रेश्वर मंदिराला. माझ्यासोबत रोहित आणि विजय आलेत.
कालच पुण्यातून आणतो म्हणताना रोहित आणि विजय भेटायला आलते, तर त्यातच आमचा प्लॅन ठरला की देवाला जायचं. या मंदिराला येडूर वीरभद्रेश्वर मंदिर असे म्हणलं जाते आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये या मंदिराला दक्षिण काशी ह्या नावानं पण ओळखलं जातं. कृष्णा नदीच्या तीरावर असलेले हे मंदिर खूपच सुंदर आणि खूपच अद्भुत आहे.
विषय असा झाला आहे की आम्ही चाललो फिरायला, त्यासाठी की नाही पुढचे 10 दिवस तुम्हाला नवीन नवीन कंटेंट बघायला मिळणार आहे, नवीन नवीन प्लेसवर. फक्त बघत राहा.
हे मंदिर बेळगाव जिल्ह्यातील chikodi तालुक्यामधील येडूर या गावामध्ये आहे आणि हे मंदिर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. मंदिराचा आकार सेम टू सेम यज्ञकुंडासारखा दिसतोय आणि इसवी सन 1200मध्ये या मंदिराची स्थापना झालेली. काही काही ठिकाणी मंदिराचे रेनोव्हेशनचे काम पण सुरू आहे.